का तुम्ही?
अ, ताई, आज हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही रॅली काढलेली आहे. अ, कसं म- क- कसं आयोजन होतं?
अ, दरवर्षीच रॅली असते आणि सगळ्यांच्या माहितीसाठी की शहर काँग्रेस कमिटी ही रॅली ऑर्गनाईज करते. आमचे माजी मेयर विलासदादा इंगोले आणि बबलूभाऊ शेखावत आणि बाकी सगळी मित्रमंडळी, त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो. अतिशय सुंदर रॅली अ, निघते. अ, हनुमानजीची आराधना होते, आरती होते. दरवर्षी आम्ही ती आरती करून मग इथे राजकमल चौकामध्ये अजून मोठं भव्य प्रदर्शन त्या ठिकाणी होत असतं.
रामनवमीनिमित्त संपूर्ण म-
नाही, कोणी अ, कोणी कोणताही पक्ष हिंदू धर्माचा ठेका घेऊ शकत नाही. आम्ही हिंदू आहोत, आमची आस्था आहे, आम्ही सर्व धर्म समभावाचे आहोत, आम्ही सगळ्यांचा मान सन्मान ठेवतो. पण आस्था आहे ना आमची. माझं स्वतःचं सातशे वर्ष जुनं राम मंदिर आहे, हनुमानजी त्या ठिकाणी आहेतच. आणि हनुमान चालिसा जे लोक खूप बडबड करतात त्याच्यापेक्षा चांगली हनुमान चालिसा आम्ही म्हणू शकतो. म्हणून लहानपणापासून जे आम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन का घेता? नाही, तुम्ही एक पक्ष आहे, तुम्हाला राजकारण करायचं आहे. आस्था वेगळी असते. आमची आस्था आहे, आम्ही हिंदू आहोत आणि आम्हाला तुम्ही ते थांबवू शकत नाही आणि तुम्ही आमच्या धर्माचा ठेका नाही घेऊ शकत.